दिल्लीमध्ये अमित शहांसोबत राज ठाकरेंची बैठक झाली होती. यात शिवसेनेचं जे नेतृत्व आहे, तुमची शिवसेना जी आहे त्याचे नेतृत्व राज ठाकरेंच्या हाती देण्याची चर्चा झाल्याची माहिती आहे. आता हे राज ठाकरेचे नेतृत्व तुम्हाला मान्य असेल का भाऊ? कारण शहाजी बापूंनी म्हटलं की आम्हाला मान्य नाही.
नाही, मला याच्यातली कुठली गोष्टीची कल्पना नाही आणि असं काही आमच्याकडे सूचनासुद्धा नाही. पण शेवटी जो निर्णय घेतील ते एकनाथ शिंदे साहेब घेतील आणि मला तरी असं वाटतं की पक्षाला जे हिताचं आहे, पक्षाला जे पोषक आहे, पक्ष पक्षाला जे चांगलं होणार आहे त्या तोच निर्णय पक्ष नेतृत्व घेतो. त्यामुळे बातम्या आल्या, काही गोष्टी झाल्या, पण शेवटी पक्षाच्या नेते मंडळीच्या समोर, उपनेत्यांच्या समोर जोपर्यंत ही बाब चर्चेला येत नाही तोपर्यंत आपण ती सत्य मानावी असं मला वाटत नाही.
हा पण राज ठाकरेंनी समजा नेतृत्व झालं उद्या शिवसेनेचं नेतृत्व हाती घेतलं तर ते मान्य असेल का आपल्याला? कसं?
अजून त्या गोष्टीला जर शिक्कामोर्तबच झाला नाही तर आपण त्या गोष्टीमध्ये या ठिकाणी बोलण्यात अर्थ नाही असं मला या ठिकाणी वाटतं. शेवटी एकनाथ शिंदेसुद्धा एक सक्षम नेते आहेत. राज ठाकरेंचा कायमस्वरूपी शिवसेनेमध्ये काळामध्ये आम्ही आदर केलेला आहे, तो आदर आमच्या मनामध्ये कायम राहणार आहे. पण शेवटी पक्षाचे निर्णय घेण्याकरता फ्लोअरवर या गोष्टी यायला पाहिजे. जोपर्यंत या फ्लोअरवर येत नाही, त्याच्यावर चर्चा होत नाही, शिक्कामोर्तब होत नाही, तोपर्यंत त्याच्यावर चर्चा करणे मला वाटतं ती वायफळ चर्चा होईल असं मला वाटते.